बोला, कमेंट करा, जॉईन व्हा लाईव्हला, कमेंट करा. जॉईन व्हा, कमेंट करा. लाईव्हवर येणारे सर्वांना स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. वंदनाताई नमस्कार, नमस्कार. कशा आहात तुम्ही? वंदनाताई, तुम्ही लाईव्ह चालू नाही केली तुमची. मी 3 वाजतापासून कंटिन्यू बघत आहे. आता करेल, मग करेल, आता करेल, मग करेल. लाईव्ह का नाही चालू केली तुम्ही वंदनाताई? वंदनाताई, तुम्ही आहात का? प्लीज लाईव्हला लाईक करा. Thank you वंदनाताई, माझ्यासाठी फ्लावर पाठवले वंदनाताईंनी. Thank you, thank you. वंदनाताई, तुम्ही लाईव्ह का नाही चालू केली आज? मी 3 वाजतापासून वाट बघत आहे. ताई आता लाईव्ह चालू करेल, चालू करेल, चालू करेल. नमस्कार राकेश दादा, नमस्कार. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. राकेश दादा, कशा आहात राकेश दादा? पाहुणे आले होते. हां, तसंच असते वंदनाताई. माझं पण खूप वेळा असं झालं, ते पाहुणे येतात कधी, काय काय कामं चालू होतात, लाईव्ह घ्यायचे राहतेच. लाईक कोणाचं झालं नाही, प्लीज लाईक करा कमेंटला, लाईव्हला. मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. हो राकेश दादा. वंदनाताईला नमस्कार राकेश दादांचा, राकेश दादांना पण नमस्कार वंदनाताईचा. पूजाताई बाय, मी गाडी चालवत आहे माझ्यावर. काय हरकत नाही राकेश दादा, लाईव्हला आले तेच खूप झालं माझ्यासाठी. Thank you. काळजी घ्या राकेश दादा, गाडी चालवते तर काळजी घ्या.
एक लाईक आला आहे, एक लाईक आला आहे. सर लाईक करा, कमेंट करा. लाईक केले, thank you वंदनाताई. झाला का चहा नाश्ता मग पाहुण्यांचा वंदनाताई? थोडं राहून घ्या, जेव्हा टाईम मिळेल तेव्हा घ्या लाईव्ह. चहा नाश्ता झाला का पाहुण्यांचा? नंतर येईल तुमची लाईव्हवर चालू असेल तर. हां हां, या राकेश दादा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या. समजू शकते मी. काळजी घ्या, गाडी आरामाने चालवा, काळजी घ्या. चहा झाला? अच्छा, चहा झाला का वंदनाताई? जेव्हा पण टाईम भेटले तेव्हा पण घ्या लाईव्ह वंदनाताई. मी खूप वेळची वाट बघत आहे वंदनाताई घेईल, काल पण नाही घेत येता आलं मला. कसं ताई, दुपारचं नाही का खूप कधी कधी खूप काम निघतात, लक्षात पण राहत नाही. मोबाईल हातात घेतला, जशी लाईव्ह दिसली तर चाललं जायचं, बोलायचं, असं चालू असते माझं पण. हाऊस वाईफ आहे ना आपण, <laughs> खूप कामं निघतात, म्हणून वंदनाताई येता येत नाही, समजून घेत जा. बघा राकेश काकांनी चहा पाठवला आहे, राकेश दादांनी सर्वांसाठी. Thank you, thank you Rakesh दादा. बघते रात्री. हां बघा, टाईम सांगसाल मला, लाईव्हला जॉईन होईल मी, बोलेल. राकेश काका, राकेश दादा, तुमचं लाईक आलेलं नाही आहे मला, एकच लाईक दिसतंय मला. लाईक करा. माझ्यासाठी मेडल पाठवलं आहे म्हणते. Thank you, thank you. पूजाताई, माझी कमेंट बंद झाली आहे समजा की गाडी चालवत आहे. हो हो, चालेल राकेश दादा, चालेल चालेल, समजू शकते, समजू शकते, समजणार मी. Thank you वंदनाताई, thank you ट्रॉफीसाठी, thank you, thank you वंदनाताई. चहा वगैरे झाला आहे म्हणते वंदनाताईचा. आणखी काय म्हणता वंदनाताई? 2 लाईक डन. मला एकच दिसतंय, असेल असेल, दिसत नसेल मला, दिसत असेल. आलेच रिटर्न. हां या या वंदनाताई, काय हरकत नाही, या या, कमेंट करा.
नमस्कार अंगारकी ताई, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. अंगारकी ताई, कशा आहात? झाला का जेवण, चहा झाली का पॅकिंग? अंगारकी ताई, थोडं पॅकिंग थांबलाय, थांबलाय पॅकिंग सध्या, माहिती नाही. कॅन्सल झालं तिकडे जाणं, जिथे जायचं होतं तिथे कॅन्सल झालं. थांबलं आहे की पॅकिंग, कॅन्सल झालं जाणं. वंदनाताई, मी येते पण माझ्या कमेंट हाईड होतात. वंदनाताई आहात का तुम्ही? वंदनाताई रिटर्न येत आहे असं बोलले, येईल तेव्हा सांगेल अंगारकी मी. वंदनाताई आहात का तुम्ही? अंगारकीताईंचे कमेंट तुमच्या लाईव्हला हाईड होत आहे. वंदनाताई आहात का तुम्ही? अंगारकी झाला का चहा वगैरे? चहा, जेवण, नाश्ता दुपारचा? अंगारकी ताईला नमस्कार राकेश दादांचा. Thank you, thank you Rakesh दादा. अंगारकी ताई आहात का तुम्ही? चहा जेवण झालं का अंगारकी ताई? राकेश दादा, तुम्ही घेतला का चहा दुपारचा? राकेश दादा नमस्कार. बघा, चहा पाठवला राकेश दादांनी सर्वांसाठी. Thank you Rakesh दादा, thank you. नाही, नाही झाला राकेश दादांचा चहा, आमच्यासाठी पाठवला, thank you. पूजाताईच्या कमेंट शो नाही होत वाटते. पूजाताईच्या कमेंट शो नाही होत वाटते. अंगारकी ताई, कोठे कमेंट म्हणता, मला समजलं नाही. पूजाताईंच्या कमेंट शो होत नाही कुठे म्हटलं अंगारकी ताई? हो, दिसतंय तुमचे कमेंट मला. पूजाताई बोला, बोलतच आहे मी. अंगारकी ताई, आवाज येतोय ना माझा? अंगारकी ताई, राकेश दादा, माझा आवाज येतोय ना? अंगारकी ताई, आवाज येतोय ना माझा? अंगारकी ताई, कमेंट करा, दिसते मला तुमचे कमेंट्स.
हो ताई, आवाज येत आहे. हां अंगारी, ते आवाज येत आहे ना माझा? जेवण झालं आहे दुपारी. अच्छा, अजून चहा बाकी आहे. अच्छा, कुठे बोलले अंगारकी तुम्ही? काय म्हटलं? पूजाताईच्या कमेंट शो होत नाही वाटते, असं काय म्हटलं तुम्ही? कुठे म्हणताय? आपल्या याला का व्हिडिओ खाले का? तुमचे लॉंग व्हिडिओ बघितलं मी अंगरके ताई, त्यात कमेंट बॉक्स बंद आहे की काय, माझी कमेंट्स नाही आली. लाईक केलेलं मी बघितलं पण. Thank you, thank you अंगरके, thank you, thank you ट्रॉफीसाठी, thank you, thank you. Rakesh दादा, अंगरके ताई, मी आज मोठा व्हिडिओ अपलोड करणार आहे. सर्व झालं आहे एडिटिंग वगैरे, थंबेल बनायचं आहे थोडं थंबेल. तर बघा तुम्ही, मग तुम्हाला कळेल मी की लाईव्ह असताना मी काय काम करते, कशासाठी बिझी असते मी घरी, काय चालू असते माझं काम. कमेंट लेट लेट करताय म्हणून म्हणाले. अच्छा, लेट येत आहे काय माहीत, थोडं राहू थांब, जेव्हा येतं तेव्हाच मी वाचत आहे अंगरगे ते कमेंट्स. खूप लेट कमेंट बघ आहात तुम्हाला. येत असेल कमेंट, लेट येत असेल कमेंट. आकाश आला आहे. नमस्कार आकाश, नमस्कार, स्वागत आहे म्हणजे लाईव्हमध्ये आकाश. लाईक डन कर. कसा आहेस? Thank you अंगरके, thank you मेडलसाठी, thank you, thank you अंगरके, thank you. Packing cancel झालं आहे अंगरके सध्या बाहेर जायचं. पूजाताई, कमेंट लेट येत आहेत तुमच्याकडे. हां, कमेंट लेटच येत आहे. जेव्हा माझ्याकडे जेव्हा येत आहे तेव्हाच मी बोलत आहे. बघा जयश्रीताई आले आहे. नमस्कार, नमस्कार जयश्रीताई, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. जयश्रीताई कशा आहात? कशा आहात जयश्रीताई तुम्ही? आकाश दादा, तुम्ही भाऊ आहात ना पूजाताईचे? आता आहे की नाही माहिती, ते वाचायला पण आहे की नाही काय माहिती. अंगरके ते दोन कमेंट करायसाठी तर फक्त दोन कमेंट झाले. तर कॉल करून सांगा ना त्यांना.
कोणाला कमेंट नाही, कमेंट लेट जात आहेत त्यांना. हा, आता येत आहे बरोबर. हाय अंगरकिती, हाय जयश्री ताई, नमस्कार. आकाश म्हणजे हात पडतो. Thank you, thank you. कश आहात, कशा आहात? मी ठीक आहे. जयश्री ताई, चहा वगैरे झाला का? जेवण, चाय? सुरेश यादव दादा म्हणते, आप कहाँ हो जते हो यूट्यूब पर? आप कहाँ खो जाते यूट्यूब पर? समझ में नहीं आया भैया, क्या बोलना चाहते आप? आकाश दादा, कॉल करून सांग हो. अंगर किती दिसते कॉल करून. अंगर ते येते ना मला कमेंट, आता वाचताय ना मी बरोबर? दिसतंय ना कमेंट्स? मी आज टाकले बघा शॉर्ट व्हिडिओ. त्या वेळेवर तुम्ही ॲक्टिंग करा, खूप पळू शकतो. लाडकी बहीण योजनेवर काढलेला आहे, योजना बंद झाली ना त्याच्यावर. मी आज टाकलेले व्हिडिओ. अच्छा, ठीक आहे जयश्रीताई, मी बघेल. काय असते जयश्रीताई, तुम्ही नाही का जे कॉमेडी करता खूप छान आहे, असं काही नाही. मग ते थोडं ॲक्टिंग करायला वेळ, हे समजून घ्यायला वेळ लागतो, कारण की ते तुमचे प्राण्यावर असतात ना, मांजरे वगैरे याच्यावर, म्हणून समजत नाही मला ॲक्टिंग करायचं. पण आता मी बघेल हा व्हिडिओ, तुम्ही जे सांगा त्यांना बघेल आणि बनवता आलं तर नक्की बनवेल मी. आकाश दादा नमस्कार. जयश्रीताई, आकाश माझा भाऊ आहे, छोटा भाऊ आहे, माझ्यापेक्षा छोटा आहे. तो ऑफिसमध्ये असेल, रिटर्न करेन की नाही माहीत नाही. माझ्याकडून नमस्कार त्याच्याकडून तुम्हाला माझ्याकडून नमस्कार. असं तो काय एक दोन कमेंटसाठी असते, येतो जातो जातो. दिसते बरोबर दिसते ना कमेंट्स? म्हणजे मी बोलत आहे बरोबर येत आहे ना कमेंट्स, की लेटेस्ट पोचत आहे माझ्याकडे? बोला, कमेंट करा. अंगरके ते दिसते ना आता कमेंट्स? जयश्रीताई, नक्की बनवता आलात नक्की बनवेल मी व्हिडिओ. अंगरके ते दिसतंय ना आता बरोबर comments? Thank you, thank you ट्रॉफीसाठी thank you अंगरके, thank you. येईल तुम्हाला, तुम्ही प्रयत्न करा. येईल तुम्हाला, तुम्ही प्रयत्न करा. ठीक आहे जयश्री ते, नक्की प्रयत्न करेल, नक्की बघेल मी तुमचे शॉर्ट व्हिडिओ आणि बनवण्याचा प्रयत्न करेल. Thank you, thank you ट्रॉफीसाठी अंगरके, thank you, thank you. अंगरके ताई, दिसतंय ना आता बरोबर? कमेंट वाचताय ना मी? लेट नाही येत आहे ना?
जयश्रीताई, मी आता आज एक मोठा व्हिडिओ अपलोड करणार आहे. म्हणजे घरच्या कामाव्यतिरिक्त मी कोणचं काम करते, तर नक्की बघा तुम्ही व्हिडिओ. संध्याकाळी अपलोड करेल. सर्व झालं आहे, थंबनेल बनवायचा आहे. बघा तुम्ही नक्की. अंगारकी तुम्ही पण. बोला, कमेंट करा. तुम्हाला मी या आयडीने भेट दिली होती, पण तरी पण मला तुमचा सब झाला दिसत नाही. पुन्हा तुम्हाला भेट देते. हां, ठीक आहे, ठीक आहे जयश्रीताई, करा करा, कमेंट करा पण व्हिडिओ खाली, म्हणजे मला कळेल. मी नसेल, मला वाटते मी रिटर्न दिला आहे, नसेल दिला असेल तर मी देईल रिटर्न. तुम्ही कमेंट करा व्हिडिओ खाली जयश्रीताई. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. शॉर्ट व्हिडिओ मी कमेंट नाही टाकू शकत, पण मी लाईक करेल, कारण की काय काय कमेंट बॉक्स बंद असतात, दुसऱ्यांसाठी चालू असतात, पण कधी कधी आपल्यासाठी बंद असतात. हो, बरेच ठिकाणी मी बघितलं आहे जयश्रीताई, खूप जणांच्या कमेंट खाली म्हणजे व्हिडिओ खाली कमेंट जात नाही. का असं असतं माहीत नाही, पण तरी पण झालं तर कमेंट करा. उमेद दादा नमस्कार, नमस्कार उमेद दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. Thank you trophy, thank you. उमेद दादा, जेवण वगैरे झालं का तुमचं? अंगारके ताईंना नमस्कार, जयश्री ताईंना नमस्कार उमेद दादांचा.
या यूट्यूबचा तर खूपच अवघड झालं. माझ्यासोबत कमी झालेत आणि काय काय लोकांना भेट देऊन सुद्धा कधी कधी ते लाल लाल दिसतात. पुन्हा भेट द्यावी काय कळतच नाही. हो जयश्रीताई, तुम्ही तर खूप जुने आहात, तुमचं आता डोकं दुखते. माझं तर सुरुवातीलाच डोकं दुखणं चालू झालं आहे. काही समजत नाही त्यातलं, काहीच नाही. खूप सोपी नाही यूट्यूब, खूप मेहनत आहे, खूप टेन्शन आहे त्यात. जयश्रीताई नमस्कार म्हणते उमेद दादांना. काही सोपी नाही जयश्रीताई यूट्यूब. मेहनत करणारवाल्याचं, त्यात लक्ष देणारवाल्यांचंच यूट्यूब आहे. जयश्रीताई, जेवण झालं का? उमेद दादा विचारताय, जेवण झालं का? राकेश दादा नमस्कार उमेददादांचा. वंदना ताईला नमस्कार. Thank you ट्रॉफीसाठी, thank you इमोजीसाठी. सुनील दादा आले, नमस्कार. सुनील दादा नमस्कार, स्वागत आहे म्हणजे लाईव्हमध्ये सुनील दादा. हो, झालं, आता आराम करत करत आहे. Thank you, thank you दादा, thank you, thank you, thank you. Sunil दादा नमस्कार. सुनील दादा नमस्कार. उमे दादा म्हणताय. बरं बरं. जयश्री, जयश्री मॅडम, जयश्री ताई मॅडम. ताई, सहा थोप्याची सलामी देऊन आलं बघा. हां, दिसलेले. Thank you, thank you. Sunil दादा, जेवण झालं काय तुमचं? नमस्कार उमे दादा, वंदना ताई म्हणताय. सुनील दादा नमस्कार. जयश्री ताई नमस्कार. उमे दादा, सुनील दादा म्हणताय. वंदना ताईला नमस्कार. जयश्री ताई म्हणताय. जयश्री ताई नमस्कार, वंदना ताई म्हणताय. इमोजीसाठी thank you उमे दादा. तमाम माझ्या ताई आणि दादांना नमस्कार सुनील दादांचा. पूजाताई, बकरा देऊ की कांदे बटाटे? काहीच नको मला, काहीच नको मी दादा मला. जेवण नाही, उपास आहे आज. ओमी भाऊंच्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाकता येत नाही. माझ्यासाठी बॉक्स बंद आहे. काय करायचं काही नाही कळत नाही. काय करा काय आहे? हा, कळत नाही. कोणी बंद केलेलं असेल जसे ते काही माहिती नाही आपल्याला त्यातलं, मला तर काहीच माहीत नाही. सुनीलला नमस्कार वंदना ताईंचा. हो मी भाऊ, पण मी शॉर्ट व्हिडिओला लाईक करते. हां, कमेंट कसं, कमेंट असले, कमेंट केल्यावर माहीत पडते कोणी बघितलेलं आहे. आपली प्रतिक्रिया पण देता येते त्या कमेंट व्हिडिओवर.
जयश्रीताई, जाऊ द्या की, टेन्शन नाही घ्यायचं. मम्मी दादा म्हणताय. हां जयश्री, टेन्शन नाही घ्यायचं. टेन्शन घेऊन यूट्यूबचं टेन्शन कमी आहे का? मी आता शॉर्ट व्हिडिओ पहिला ओमी दादाचा. कांदे बटाटे देऊ की? वंदनाताई, जयश्रीताई, मी आज तर मोठा व्हिडिओ अपलोड करणार आहे संध्याकाळी. बघा बघा सर्वजण. बकरा हो ना ओमी भाऊ, पण तुम्हाला वाटलं की बघत नाही ना, त्यासाठी बोलला. हां जसे ते असंच आहे, कमेंट केली तर माहीत पडते कोणी कोणी बघितली, कोणी नाही बघितली. लाईक केलेलं माहीत नाही पडत कोण लाईक करताय, असं असते ना. बरोबर बोलले जयश्रीताई. माझे पण अंगारके त्यांच्या आज आज अपलोड केलं, त्यांच्या लॉंग व्हिडिओला कमेंट गेली नाही तर असं वाटते कोणी बघितली की नाही असं वाटते ना. पूजा ताई, अंगारके ताई, तुमचं एकमेकांकडे नंबर आहे का? नाही, माझा कोणाकडेच नंबर नाही आहे.
ये बच्चे चौक देते चोर.
माझी मुलगी ना मला मदत करते. Thank you वंदनाताई ट्रॉयसाठी, मेडलसाठी. जयश्रीताई, माझे एवढं नाही लक्षात राहत. वंदनाताईंचा विश्वात व्हिडिओला कमेंट टाकता येत नाही, पण मी लाईक करते असं म्हणायचं वंदनाताईला, म्हणजे जयश्रीताई म्हणताय वंदनाताई. धन्यवाद जयश्रीताई. ए अनन्या.
ठीक आहे, ठेवू.
गेली बाहेर गेली खेळायला अनन्या. कधी घेता लाईव्ह जयश्रीताई? जयश्रीताई, तुमची लाईव्ह किती वाजता आहे ते सांगा वंदनाताईंना. Thank you वंदनाताई.
बघते संध्याकाळी वेळ भेटला तर लाईव्ह घेते. सर्वांचं उत्तर एकच आहे, वेळ भेटला की लाईव्ह घेते. का करणार, घरचे कामं पण असतात ना, ते पण बघावं लागते. Thank you सर्वांनी वेळात वेळ काढून आले माझ्या लाईव्हला. Thank you, thank you. जयश्रीताई माझ्यासाठी का? Thank you, thank you जयश्रीताई, thank you. जयश्रीताई मी नक्की शॉर्ट व्हिडिओ बघेल तुमचा आणि झाला ना मला मला जमेल ना तर नक्की करेल मी त्यावर, नक्की करेल आणि बघाल तुम्ही. हां, आणि कमेंट पण कराल. आज काय स्पेशल जयश्रीताई? उपास आहे आज चतुर्थीचा. उमी दादा शॉर्ट व्हिडिओला कमेंट बॉक्स बंद आहे. उमी दादाला सांगत आहे वंदनाताई, शॉर्ट व्हिडिओला कमेंट बॉक्स बंद आहे. वंदनाताई तुम्ही पण लाईव्ह चालू करा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सांगाल मला, चालू करा. हां उमी दादा नंबर नाही, त्यांनी शॉर्ट व्हिडिओवर कमेंट केलेली मला. हां बरोबर बोलले अंगारके ताई, शॉर्ट व्हिडिओलाच कमेंट केली मी. Thank you हां अंगारके ताई, माझा मॅसेज तिथपर्यंत पोहोचवला तुम्ही त्यासाठी thank you, thank you. पूजा ताई दिल्ली बघा भेट आताच. हां जयश्री ताई बघेल मी. कमेंट केली का तुम्ही व्हिडिओ खाली? मला वाटते मी इथं रिटर्न केला आहे, म्हणजे बघितलं आहे मी याच्यावर भेट दिली आहे मी तुमच्या चॅनलला असं मला वाटते. तरी बघेल मी, नसेल दिली तर देईल मी. अंगारके ताई thank you, thank you. आता येत आहे ना बरोबर कमेंट अंगारके ताई? ओमी दादाला नमस्कार, अंगारके त्यांचा सुनील दादाला नमस्कार. अंगारके ताई म्हणताय. आता अंगारके ते माझ्या शॉर्ट व्हिडिओला छान छान व्ह्यूज येत आहे, छान वाटते. छान व्ह्यूज झाले तर काहीतरी काहीतरी आपल्या कामाचं चीज झाल्यासारखं वाटते, थोडा आनंद होतो चांगला.
ताई, कमेंट खूप लेट येत आहेत हो. खरंच कसं करणार मग आता? लाईव्ह बंद करून डबल रिटर्न लाईव्ह चालू करू का अंगारकी ताई? मोठ्या व्हिडिओला कमेंट जाते, टाकते मी आता तरी तुम्ही पण चेक करा, कारण की मी तुम्हाला भेट दिली होती तरी पण लाल असं काय झालं आज तेच कळेना. हां, आज तर होते ताई, जयश्री ताई कळतच नाही यूट्यूबचं तर काही खरंच करत नाही. अंगारे ते खरंच लेट येते मला कमेंट.
अब टाइगर आ गया. हाँ, एलिफेंट हो गया. एलिफेंट आ गया.
कमेंट करा कुणी आता जे लाईक केलं त्यांनी कमेंट करा.
Hello tiger, hello tiger.
Thank you.
Elephant बन गया अभी.
एलिफेंट बना.
एलिफेंट किसी को खाता नहीं, किसी को एलिफेंट
और खाता नहीं.
खाता नहीं एलिफेंट किसको.
चल बस. चलो बेटा तू बस.
कमेंट करा, जे कोणी असेल त्यांनी प्लीज कमेंट करा.
एलिफेंट आ गया.
क्या?
एलिफेंट.